हिवाळा विशेष डिंकाचे लाडू बनवलेले आहेत. हे लाडू अगदी कमी साहित्यामध्ये आणि योग्य प्रमाणामध्ये बनवलेले आहेत. हिवाळ्यामध्ये जर दररोज हा एक लाडू खाल्ला ना तर शरीरामध्ये भरपूर अशी गरमपणा वाढतो, त्याचबरोबर रोगप्रतिकारशक्ती वाढते. रोगप्रतिकारशक्ती वाढल्यामुळे हिवाळ्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये आपण आजारीही पडत नाही. मुलांना तसेच नवीनच डिलिव्हरी झालेल्या महिलांनाही अगदी हे फायदेशीर लाडू आहेत. इथे मी हे लाडू बनवलेले आहेत ना, त्यासाठी अजिबात पाक बनवलेला नाही, त्याचबरोबर साखरही वापरलेली नाही. तर रेसिपी चालू करूया. सुरुवातीला इथे मी एक कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे खसखस टाकलेली आहे आणि आपल्याला कमी गॅसवरती ही खसखस छान अशी तडकेपर्यंत किंवा उडेपर्यंत भाजून घ्यायची आहे. इथे बघू शकता ही खसखस आहे ना ती चांगली अशी भाजलेली आहे, याचा हलकासा कलरही चेंज झालेला आहे. यानंतर ही खसखस मी एका प्लेटमध्ये काढून ठेवलेली आहे आणि पूर्णपणे थंड करून घेणार आहे. त्यानंतर मेजरिंग कपाने बरोबर एक कप इथे मी सुकं खोबरं अशा पद्धतीने किसून घेतलेलं आहे. इथे मी जे सर्व साहित्य घेतलेली आहेत ना ती याच कपाने मोजून घेतलेली आहे. तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल ना तर घरातील कोणत्याही एका वाटीने तुम्ही ही सर्व साहित्य घेऊ शकता. खोबरंही हलकंसं ला लाईट गोल्डन झालं की मी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच सेम कपाने एक कप मखाणे घेतलेले आहेत. मखाणे खाणेही थंडीच्या दिवसामध्ये खूप जास्त फायदेशीर असते आपल्या त्वचेसाठी, केसासाठी. तसेच मखाणेही याच्यातलं मॉइश्चर कमी होईपर्यंत आणि हलकेसे क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत आणि थंड करण्यासाठी काढून ठेवलेले आहेत. त्यानंतर इथे मी बरोबर एक कप साजूक तूप घेतलेलं आहे. आता हे तूप छान असं आपण वितळून घ्यायचं आहे आणि हलकंसं गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी डिंक टाकलेला आहे. डिंकाचेही भरपूर असे फायदे आहेत. डिंक तळताना आपण अगदी कमी गॅसवरती तळायचा आहे. जर डिंक फुल गॅसवरती तळला ना तर तो फक्त असा वरून फुलला जातो पण आत आतमध्ये कच्चा राहतो. त्यामुळे कमी गॅसवरतीच डिंक छान असा तळून घेतलेला आहे. बघू शकता डिंक अगदी छान असा फुललेला आहे. डिंकामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम, प्रोटीन असते, त्यामुळे आपली हाडे मजबूत होतात. लहान मुलांसाठी आणि महिलांसाठीही हा डिंक खाणे खूप जास्त फायदेशीर असते. तर बघू शकता डिंकही मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच शिल्लक राहिलेल्या तुपामध्ये इथे मी बरोबर मेजरिंग कपने एक कप बदाम घेतलेले आहेत.
बदामही आपल्याला या तुपामध्ये छान असे तळून घ्यायचे आहेत. बदामही तळताना गॅसची फ्लेम अजिबात फुल ठेवायची नाही. बदामामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रथिने, fibre, vitamin E, calcium, magnesium आणि अँटीऑक्सिडंटचा भरपूर असा उत्कृष्ट स्रोत असतो, जे आपल्या हृदयासाठी, मेंदूसाठी तसेच रक्तातील जी साखर असते ना ती नियंत्रित करण्यासाठीही फायदे होतात. डोळ्याचे आरोग्यही आपले या बदामामुळे छान असे राहते. त्यामुळे आपल्या रोजच्या आहारामध्ये बदामाचे सेवन केले पाहिजे. बदामही छान असे तळल्यानंतर साईडला काढून थंड होण्यासाठी ठेवलेले आहे. कपने बरोबर एक कप काजू घेतलेले आहेत. काजूही आपल्याला या तुपामध्ये कमी गॅसवरती हलकेसे याच्यावरती लालसर कलर येईपर्यंत छान असे तळून घ्यायचे आहेत. काजूमध्येही भरपूर प्रमाणामध्ये मॅग्नेशियम, व्हिटॅमिन बी आणि अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड असते. त्याचबरोबर झिंकही असते, जे आपल्या हृदयासाठी, वजन कमी करण्यासाठी मदत करते, रोगप्रतिकारशक्ती वाढते, त्याचबरोबर हा हाडेही मजबूत होतात, त्वचा आणि झोपेसाठीही हे फायदेशीर असतात. तर यानंतर इथे मी बरोबर एक कप मनुके घेतलेले आहेत. मनुक्याचेही भरपूर प्रमाणामध्ये फायदे आहेत. तर मनुकेही आपल्याला या तुपामध्ये छान असे फुलेपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे मनुके तळतानाही गॅसची फ्लेम अगदी हाय ठेवायची नाही, मध्यम ते लो गॅसवरतीच हे मनुके छान असे तळून घ्यायचे आहेत. बघू शकता मनुकेही अगदी छान असे फुललेले आहेत. असे चांगले फुलेपर्यंत मनुके आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत आणि तळल्यानंतर हेही आपण काढून घ्यायचे आहेत. अगदी छान असे तळले की ना असे छान असे फुलले जातात आणि याच्यातलं अतिरिक्त जे तूप आहे ना ते व्यवस्थित निथळून मग हे आपण एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेणार आहोत. तर बघू शकता अगदी छान असे आपले हे मनुके तळून झालेले आहेत. सर्व मनुके मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. सुरुवातीला मी काय केलेलं होतं, जे आपण तुपामध्ये तळणार नाही ते सर्व साहित्य भाजून घेतलेलं होतं. त्यानंतर जे तुपामध्ये पदार्थ तळणार आहे ना ते मी नंतर या कढईमध्ये सर्व टाकलेले आहेत. त्यानंतर शेवटी इथे मी एक कप खारीक पावडर घेतलेली आहे आणि ही खारीक पावडर मी विकतची घेतलेली आहे. तुम्ही हवं तर घरीही खारीक पावडर बनवू शकता. तर बघू शकता सगळ्यात शेवटी मी ही खारीक पावडर जे शिल्लक राहिलेलं तूप होतं ना त्याच्यामध्ये कमी गॅसवरती दोन ते तीन मिनिटे छान अशी परतून घेतलेली आहे.
आता सर्व साहित्य इथे मी एका मोठ्या परातीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि बघू शकता छान असे आपले सर्व साहित्य दिसत आहेत. आता खारीक पावडर ही मी त्याच परातीमध्ये काढून पूर्णपणे हे सर्व साहित्य आहे ना आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य थंड होत आहे तोपर्यंत मी इथे काय करत आहे, इथे जो आपण तळून घेतलेला डिंक आहे ना तो मी बटाटे मॅश करायचा असतो ना त्याने व्यवस्थित असं मॅश करून घेत आहे. तुम्ही हवं तर मिक्सरमध्येही करू शकता, पण अशा पद्धतीने आपण मॅश करून घेतला ना हलकासा जाडसर राहतो आणि तो लाडूमध्ये खायला खूप जास्त Tasty लागतो. त्यानंतर इथे जे सर्व साहित्य थंड झालेले आहे ना ते मिक्सरच्या भांड्यामध्ये जेवढं बसेल तेवढं टाकून घेत आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे सर्व साहित्य बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करताना आपण जास्तही अगदीही लहान बारीक करायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, म्हणजे लाडू खाताना अगदी Tasty लागतात. इथे बघू शकता अशा पद्धतीने मी थोडंसं जाडसरच वाटून घेतलेलं आहे. सर्व साहित्य मी असंच जाडसरच थोडंसं ठेवलेलं आहे, अगदी बारीक अशी पावडर बनवलेली नाही. सर्व साहित्य बारीक करून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जो डिंक बारीक करून घेतलेला होता ना तोही याच्यामध्ये टाकून व्यवस्थित असं हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर जी आपण खसखस भाजून घेतलेली होती ना तीही याच्यामध्ये छान अशी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य मिक्स करून एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकता अगदी छान असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता मी काय करणार आहे, हे जे सर्व मिश्रण आहे ना ते मोजून घेणार आहे. म्हणजे आपण जो याच्यामध्ये गूळ टाकणार आहे ना तो टाकण्याचा अंदाज येतो, त्यामुळे इथे जो मेजरिंग कप आहे ना तो एक कप मी घेतलेला आहे आणि इकडे मी साईडला हे सर्व मिश्रण मोजून घेत आहे. बघू शकता हे जे मिश्रण आहे ना ते बरोबर सहा कप भरलेलं आहे आणि सहा कपाच्या मिश्रणाच्या अंदाजानेच इथे आपल्याला याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. आज जे हे लाडू बनवणार आहे ना त्याच्यामध्ये मी अजिबात साखर वापरलेली नाही, गुळाचा वापर केलेला आहे आणि गूळही वापरला तरी मी त्याचा पाक न बनवता हे लाडू बनवलेले आहेत. त्यामुळे ज्यांना कुणाला पाक बनवता येत नाही तेही हे लाडू सहज बनवू शकतात. त्याचबरोबर हे जे लाडू आहेत ना ते आपण दोन महिने व्यवस्थित स्टोअर करून ठेवू शकतो, अजिबात खराब होत नाहीत. व्यवस्थित असे दोन महिने हवाबंद डब्यामध्ये राहतात. तर बघू शकता मस्त असे आपलं मिश्रणही मोजून झालेलं आहे. तर या मेजरिंग कपाने बरोबर सहा कप हे मिश्रण भरलेलं आहे. तर इथे मी काय करणार आहे, बरोबर सहा कप हे मिश्रण भरलेलं आहे ना त्याच्यासाठी बरोबर याच कपाने तीन कप गूळ चिरून घेणार आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे.
गूळ विरघळून घेण्यासाठी इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये दोन चमचे तूप टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर बरोबर त्याच कपाने बरोबर तीन कप गूळ अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. गूळ जर असा बारीक चिरून घेतलाय ना तर लवकर वितळला जातो किंवा विरघळला जातो, त्यामुळे आपल्याला जेवढा शक्य असेल तेवढं बारीक चिरून घ्यायचं आहे किंवा मग खिसून जरी घेतला ना तरीही चालू शकेल. आता कमी गॅसवरतीच आपल्याला हा गूळ छान असा वितळून घ्यायचा आहे. या गुळाचा पाक बनवण्याची गरज नाही, फक्त आपल्याला हा गूळ आहे ना तो छान असा वितळवून घ्यायचा आहे. गुळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आयरन असते, जे आपल्या शरीराला गरम ठेवते, त्याचबरोबर प्रतिकारशक्ती वाढवते, प्रचन पचनक्रियाही सुधारते. थंडीमध्ये आपल्या शरीराला गरमपणा हवा असतो, त्यामुळे असे गुळात गूळ घालून लाडू बनवले ना तर आपल्या शरीरामध्ये गरमपणाही राहतो. तर गूळ पूर्णपणे वितळून घेतलेला आहे. त्यानंतर जे मिश्रण बनवून घेतलेलं होतं ना त्याच्यामध्ये सर्व वितळून घेतलेला गूळ टाकून घेतलेला आहे. सुरुवातीला गूळ गरम असतो, त्यामुळे मी इथे उलतानानेच हलवलेला आहे. हलकासा गूळ कोमट झाला ना अशा पद्धतीने हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर जेवढ्या आकारामध्ये तुम्हाला हवे आहेत, लहान मोठ्या आकारामध्ये जसे आवडतील त्या पद्धतीने लाडू बांधून घ्यायचे आहेत. बघू शकता मस्त असे आपले हे डिंकाचे लाडू तयार झालेले आहेत. आता अशाच पद्धतीने सर्व लाडू मी वळून घेणार आहे. हे लाडू अगदी Tasty लागतात, त्याचबरोबर हेल्दीही असतात. इथे मी जे मी हे ड्रायफ्रूट्स बारीक केलेले आहेत ना, तर तुम्ही बारीक न करता आपण ओबडधोबड किंवा जा अख्खे जरी ठेवले ना तरी चालू शकते, पण माझी मुलं असे ड्रायफ्रूट्स असले म्हणजे खात नाहीत, त्यामुळे मी इथे बारीक करून सर्व ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. मस्त असे आपले हे डिंकाचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. इथे मी तुम्हाला एक लाडू तोडून दाखवत आहे, बघू शकता मस्त असा आपला हा डिंकाचा लाडू तयार झालेला आहे. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर, तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.